आमदार आशुतोष काळेंनी जनतेला दिलेल्या वचनाची वचनपूर्तीकडे वाटचाल. सन 2019 विधानसभा निवडणुकीच्या काळात कोपरगाव शहरातील महिलांच्या डोक्यावरील हंडा उतरविणार आणि शहराला नियमित पाणीपुरवठा करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे वचन आमदार आशुतोष काळेंनी जनतेला दिले आणि येसगाव येथे 131 कोटी रुपये निधी खर्चाच्या पाणी साठवण तलाव क्रमांक 5च्या कामाचा शुभारंभ झाला. त्यावेळी अनेक अडचणी आल्या, विरोध झाला, मात्र दादांचा एकच ध्यास होता आणि तो म्हणजे शहराचा पाणी प्रश्न निकाली काढायचा, शहराला नियमित पाणीपुरवठा करायचा. आणि आज रोजी 5 नंबर पाणी साठवण तलावाचे काम अंतिम टप्प्यात आले असून लवकरच शहराला नियमित पाणीपुरवठा होईल. यातूनच आमदार आशुतोष काळेंनी सन 2019 रोजी जनतेला दिलेल्या वचनाची वाटचाल ही वचनपूर्तीकडे जात असल्याने आम्हा सर्वांना आमदार आशुतोष दादांचा अभिमान वाटत असून त्यांचे मनपूर्वक आभार. कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष, विकासाची गंगा आणणारे कणखर नेतृत्व आमदार आशुतोष काळेसाहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेवक, विश्वस्त महात्मा गांधी जिल्हा चॅरिटेबल ट्रस्ट कोपरगाव, माजी अध्यक्ष कोपरगाव तालुका केमिस्ट असोसिएशनचे मंदारभाऊ पहाडे.